सतत 3 वर्षापासून मराठवाड्यात दुष्काळसदृश परिस्थिती असल्यामुळे शासनाचे याकडे लक्ष वेधण्यासाठी संभाजी ब्रिगेडच्या वतीने अवर्षणग्रस्त शेतकऱ्यांचा आज भव्य नांगर मोर्चा काढण्यात आला. सतत 3 वर्षापासून मराठवाड्यात दुष्काळसदृश परिस्थिती असल्यामुळे शासनाचे याकडे लक्ष वेधण्यासाठी संभाजी ब्रिगेडच्या वतीने अवर्षण शेतकऱ्यांचा आज भव्य नांगर मोर्चा काढण्यात आला होता. सकाळी 10:30 वाजता उपजिल्हाधिकारी कार्यालयासमोर हा नांगर मोर्चा निघाला. पुढील मागण्या सरकारकडे सादर करण्यात येणार आहेत. त्यात जलयुक्त शिवार योजनेत नदीजोड करावा, भूमी अधिग्रहण विधेयक मागे घ्यावे, पशुसंगोपनासाठी चारा छावण्या उभाराव्या, पाण्याची व्यवस्था करावी, टँकरद्वारे पाणी पुरवठा योजनेची मुदत व व्याप्ती वाढवावी, दुबार पेरणीसाठी शेतकऱ्यांना मोफत बियाणे व खतांचा पुरवठा करावा, कर्जमाफी करावी, शेतीपंपाची वीज बिले माफ करावी, शेतकऱ्यांच्या पाल्यांची शैक्षणिक फीस माफ करावी, शेतकऱ्यांची पीक विम्याची रक्कम सरकारने भरावी, रब्बी हंगामात शेतकरी मालाच्या आधारभूत किमतीत उत्पादन खर्च काढून निश्चित करावे, राष्ट्रीयकृत बँकांद्वारे शेतकऱ्यांना कर्ज मिळवून देण्यासाठी मुदत वाढवून द्यावी, बाबासाहेब पुरंदरे यांचा महाराष्ट्र भूषण पुरस्कार रद्द करावा आदी मागण्यांसाठी सदर मोर्चा झाला आहे.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि 190 देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क 7350625656. प्रत्येक समारंभाची रंगत वाढवतात ती फुलं आणि फुलाची रंगत वाढवतात flower and flowers. Wooden, ceramic आणि ग्लास फ्लॉवर पॉटसाठी तसेच स्टेज डेकोरेशन, रूम डेकोरेशन आणि कार डेकोरेशनसाठी संपर्क करा फ्लॉवर अँड फ्लॉवर्स, शिवाजीनगर, नांदेड. संपर्क 7350625656.